गंगापूर तालुक्यातील सिद्धापूर येथील ग्रामसेवकाच्या मनमानी कारभाराला वैतागलेल्या महिलांनी आक्रमक होत प्रचंड घोषणाबाजी करत गंगापूर पंचायत समिती कार्यालयाला टाळं ठोकून पंचायत समितीचं कामकाज बंद पाडलं. अखेर गटविकास अधिकारी यांनी चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की गंगापूर तालुक्यातील माहुली ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सिद्धपूर या गावातील महिला शासनाच्या विविध योजनांच्या फाईल भरण्यासाठी ग्रामसेवक अशोक धनोरे याची भेट घेण्यासाठी दररोज सिद्धपूर ते माहुली असा 4 किलोमीटरचा पायी प्रवास करत होत्या. 2 महिन्यांपासून ग्रामसेवक कोणत्याही कारणास्तव या महिलांना भेटण्याचे टाळीत होते. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी आज सकाळी पंचायत समिती कार्यालय गाठले. कार्यालयाच्या पायऱ्यांवर बसून महिलांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. कार्यालयाच्या प्रमुख दरवाजाला टाळं ठोकत कार्यालय बंद केलं. जोपर्यंत ग्रामसेवक येथे येऊन आमच्या कागदपत्रावर सह्या करणार नाही तोपर्यंत येथून हलणार नाही. यावेळी मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनावर उपसरपंच वर्षा पंडित, सोनाली जाधव, सविता सांगळे, रुक्मिणी लाटे, रंजना सातपुते, योगिता जाधव, मंदाबाई जाधव, हिराबाई सातपुते, अंजनाबाई सांगळे आदींसह 50 ते 60 महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.